पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत मोबाईल ॲपच्या माध्यमातून एकोणीसशे एकोणीसपासून आतापर्यंत एकूण वीस वेळा पशुगणना करण्यात आली आहे. यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये पशुगणना करण्यात आली होती. आता पंचवीस नोव्हेंबरपासून एकविसाव्या पशुगणनेची प्रक्रिया सुरू झाली असून ती फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या पशुगणनेसाठी जिल्ह्यात दोनशे छप्पन्न प्रगणक आणि एकोणपन्नास पर्यवेक्षक तैनात करण्यात आले आहे. ग्रामीण भागात तीन हजार कुटुंबांमागे एक प्रगणक आणि पाच प्रगणकांमागे एक पर्यवेक्षक, तर शहरी भागात चार हजार कुटुंबांमागे एक प्रगणक आणि दहा प्रगणकांमागे एक पर्यवेक्षक नियुक्त करण्यात आलेला आहे. आकडेवारी गोळा केली जात आहे. शेतकरी, पशुपालकांकडील पाळीव पशुधन, उद्योग, संस्था, संघटनांनी पाळलेल्या गायवर्गीय, म्हैसवर्गीय पशुसह मेंढी, शेळी, वराह, घोडा, शिंगरू, खेचर, गाढव, उंट, कुत्रा, ससा, हत्ती तसेच कोंबडी, बदक, टर्की, लहान पक्षी, शहामृग व इमू यासारखे कुक्कुट पक्षी या व्यतिरिक्त भटकी कुत्री, भटक्या गायी आणि भटका पशुपालक समुदाय यांचा देखील माहिती संकलित करण्यात येत आहे.